कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. देव, देवपूजा, देवघर असे आपण सतत ऐकत असतो, पण देव म्हणजे नक्की काय बरं? अनेक धर्मांच्या विश्वासानुसार देव ही विश्वाच्या उत्पत्तीला व पालनपोषणाला जबाबदार अशी एक संकल्पना आहे. विविध धर्मांमध्ये देव या संकल्पनेविषयी मूलभूत फरक देखील आपल्याला बघायला मिळतो. आपल्या हिंदू धर्मात देव, देवता, दैवत, ईश्वर, परमेश्वर, परमात्मा, ब्रह्म अशा संकल्पना आहेत आणि अशा वेगवेगळ्या नावांनी आपण देवाला ओळखतो. ख्रिस्ती धर्मग्रंथ जो बायबल धर्मग्रंथ आहे ख्रिस्ती, तर त्यामध्ये देवाला सर्वशक्तिमान, सर्वव्यापी आणि सर्वज्ञ असं म्हटलं गेलेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर देव ही एक संकल्पना आहे आणि आपण सर्वजण त्या संकल्पनेला मानतो. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या देवाला मानलं जातं. जसं हिंदू धर्म असेल, ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, तर अशा वेगवेगळ्या धर्मांमध्ये वेगवेगळ्या देवाला मानतात आणि त्या देवांची ते पूजा अर्चा मनापासून करतात. व्रतवैकल्य देखील तेवढेच उत्साहाने आणि मनापासून केले जातात. तर बघा, आपला जो हिंदू धर्म आहे तर या हिंदू धर्मामध्ये परमेश्वराची, देवाची, भगवंताची पूजा करणं, उपवास करणं या गोष्टींना खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की श्रद्धा भक्तीने जर आपण देवाची पूजा केली तर आपल्यावर देव, भगवंत, ईश्वर कृपा नक्कीच होते. भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळेच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर नक्कीच असतं. देवघर म्हणजे आपल्या घरातील सर्वात पवित्र स्थान असतं, जिथे बसून आपण सकाळ संध्याकाळ देवपूजा करत असतो. आपलं मन शांत करण्यासाठी घरातील सर्वात उत्तम जागा म्हणजे देवघर. देवघरामुळे आपलं सर्व घर देखील प्रसन्न राहतं. आपण प्रत्येकजण सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये बसून देवपूजा नक्कीच करत असतो. परंतु कधी कधी काय होतं, देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळत असतात, पण आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो आणि आपण ते संकेत मानत देखील नाही. आपल्या लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात भगवंताने दिलेले आहेत, आपल्यावर भगवंताची कृपा आहे, आपली पूजा भगवंताने स्वीकारली आहे. तर ते संकेत कोणते आहे की जे आपल्याला साक्षात देव देत असतो? त्याच संकेतांबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये सर्वांनी तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवाचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल, माझा चॅनल तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. देवपूजा करताना आपल्यासोबत नक्की असं काय घडतं की ज्यावरून आपण समजून घ्यायचं की हा देवाचा संकेत आहे, तेच आता आपण जाणून घेऊया. त्यातील सर्वात पहिला संकेत म्हणजे आपण देवपूजा करताना प्रत्येकजण धूप लावतो, दिवा लावतो, अगरबत्ती लावतो आणि देवपूजा दरम्यान जर अगरबत्तीचा किंवा धुपाचा धूर संपूर्ण घरामध्ये पसरला आणि आपल्याला असं प्रसन्न प्रसन्न वाटायला लागलं किंवा सकारात्मक वाटायला लागलं तर आपण समजून जायचं की साक्षात परमेश्वर आपल्या घरात प्रकट झाले आहेत, लवकरच आपलं भाग्य चमकणार आहे आणि ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला आपल्या आजूबाजूला असलेली जाणवते. अचानक घरातील वातावरण सुखद आणि प्रसन्न देखील वाटायला लागतं. हा झाला पहिला संकेत. त्यानंतर पुढचा दुसरा संकेत म्हणजे आपण देवपूजा करत असताना किंवा देवपूजा झाल्यानंतर जर आपल्या दारात भीक मागण्यासाठी किंवा काहीतरी मागण्यासाठी भिकारी किंवा एखादं लहान मूल जर आलं किंवा एखादं भिक्षुक जर आला तर समजावं की आपल्या दारात साक्षात भगवंत प्रकट झालेले आहेत, ते आपल्या दारात आलेले आहेत.
मग अशा वेळेस म्हणजे जेव्हा कोणी भिक्षुक, भिकारी काही दान मागण्यासाठी आपल्या दारात आले आहे, मग तेव्हा आपण काय करायचं? तर त्या भिक्षुकाला कधीच तसंच म्हणजे रिकाम्या हाताने परत जाऊन द्यायचं नाही. काही ना काही त्याला दान करायचं आहे किंवा जे काही दान ते मागत आहे तर तुम्ही त्याला ते नक्कीच द्यायचं आहे. त्याला काहीतरी खाद्यपदार्थ आपण नक्की द्यावा. दान केल्यानं आपल्याला कधीच काही कमी पडत नाही, त्याउलट नक्कीच आपल्या धनधान्यामध्ये वाढ होत राहते. समजा देवपूजा दरम्यान भुकेल्याला आपण अन्न देणं हा भगवंताला प्रसन्न करण्याचा सर्वात चांगला मार्ग आहे, असा देखील संकेत देवपूजा दरम्यान आपल्याला देव देत असतो. त्यानंतर पुढचा संकेत असा आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असतो आणि देवपूजा करत असताना हात जोडून भगवंताला प्रार्थना देखील करत असतो, मनोभावे पूजा करत असतो.
ज्यावेळेस आपण हात जोडून देवाला प्रार्थना करत असतो, अचानकपणे दिव्याचा प्रकाश तेजस्वी दिसू लागतो, दिव्याची ज्योत अचानकपणे वाढते, तर समजून जायचं की भगवंत साक्षात आपल्यासमोर प्रकट झालेले आहेत किंवा आपण जी काही प्रार्थना देवाजवळ करत आहोत तर ती प्रार्थना त्यांनी स्वीकारली आहे, त्याबाबतचाच हा संकेत आहे असं आपण समजून घ्यायचं. मग अशा वेळी काय करायचं आहे, भगवंतासमोर आपल्या जीवनातील काही अडचणी असतील, काही आपला त्रास असेल, काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर ते आपण देवाला सांगून द्यायचं आहे. म्हणजे काय होईल का त्या प्रत्यक्ष देवापर्यंत पोहोचतील आणि लगेच पूर्ण देखील होतो. पुढचा संकेत असा आहे, ते म्हणजे आपण पूजा करताना अगरबत्ती लावतो, त्या धुरामध्ये आपल्याला देवाची प्रतिमा, ओम, स्वस्तिक असं शुभचिन्ह तयार झाल्याचं दिसलं तर समजायचं की देव आपल्यावरती खूप प्रसन्न आहे आणि लवकरच आपल्या जीवनातील अडचणी आणि संकटे नष्ट होणार आहेत. स्वस्तिक, ओम अशा शुभचिन्हांना हिंदू धर्मामध्ये देवाची रूपं मानली जातात. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळेस कोणी पाहुणं आपल्या घरी आले तर समजायचं की साक्षात भगवंतांनी आपल्या घरी प्रवेश केला आहे, पाहुण्यांच्या रूपात देवच आपल्या घरात आले आहे असं आपण समजून जायचं. हा देखील देवाचा एक विशेष संकेत मानला जातो. परंतु आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना चुकूनही आपण त्यांना लागेल असं बोलायचं नाही, त्यांचा अपमान करायचा नाही. कारण आपल्याकडं म्हटलं जातं की अतिथी देवो भव. घरी आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करणे हीच आपली हिंदू धर्माची परंपरा आहे. देवपूजा करताना अचानकपणे आपल्या घरी पाहुणे येणे हा देखील एक देवाचाच संकेत असतो. त्यानंतर पुढचा संकेत असा आहे, देवपूजा करताना आपण देवाला फुले अर्पण करत असतो. आपण फूल अर्पण केलं आणि ते फूल आपल्या पूजेदरम्यान आपल्यासमोर येऊन पडलं तर समजून जायचं की भगवंत आपल्या पूजनाने खूप प्रसन्न झाले आहेत, आपली हाक त्यांनी ऐकलेली आहे आणि ते फूल आशीर्वाद स्वरूपात आपल्याला त्यांनी दिलं आहे. हा देखील एक संकेत असतो. मग ते फूल आपण तिथून उचलून घ्यायचं आणि आपल्याजवळ ठेवू शकतो. या प्रकारे देखील पूजेदरम्यान आपल्याला संकेत मिळत असतो. आणि म्हणूनच देवाच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी, व्याधी नष्ट होतील आणि परमेश्वराच्या आशीर्वादामुळे आपल्या इच्छा, मनोकामना लवकरच पूर्ण देखील होतील. तर बघा, तुम्ही ज्यावेळेस देवपूजा करतात तर तुमच्यासोबत देखील असं घडलं तर समजून जायचं की साक्षात देवच तुमच्यासमोर प्रकट झाला आहेत.
तर मंडळी, तुमच्यासोबत देखील देवपूजा करताना कधी असं घडलं आहे का, हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देवपूजा करताना देव आपल्याला नक्की काय संकेत देत असतो, कोणत्या रूपात काय संकेत देत असतो याबद्दलची सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.